चोरमन, एवढा उन्हाळा आलाय राव, लय दिवस झाले आंबे चोखले नाही.
हा. आंबे नाही चोखले तू अजून?
हा.
हा तर आयला काय आंब्याच्या दिवसात मजा असते राव आंब्याची.
मला लय आंबे खाऊ वाटले चेअरमन, पण कुठं आंबेच भेटणार.
अरे तू सरपंचाचा गडी आहे ना, मग गाडी आमच्याकडे काय मागवतो? सरपंचाला म्हणायचं ना आमरसाचं जेवण करा.
मग
ते 3 वर्षातून एकदा आमरस करते तर.
3 वर्षात
एकदा
हा,
अहो तुम्हाला माहितच नाही सरपंचाची मजा. आम्ही गेलतो एकदा मित्र मित्र, सरपंच म्हणजे आमरस खायला या बर का. अरे ते कोया आमरस झाले तर कोया 5 वेळा पाण्याने धुवून घेतल्या, दची नाही ठेवली त्याला. हांड्यापेक्षा जास्त पाणी ते याच्यात आमरसात नुसता पाताळ.
आमरस.
मी म्हणलं याला आमरस कशाला म्हणायचं?
कोईला काही ठेवलं नाही.
आमरस खाता खाता कोई चोकीत होते बरं. आमरस खाऊन झाले कोई फोडून त्यातली आतली बी कोई काढली. असा चिकट तो मालक.
मी तर ऐकलंय ते शौर्य म्हणलं ना आंबे खायचे आंबे खायचे, ते 50 पैसे ते मँगो बाईट चॉकलेट खाऊ घालते.
अरे तरी म्हणलं,
लय चिकाट सरपंच. सरपंच काय कोणाला आमरसाचं जेवण खाऊ घालीत नसतो.
मग तरी म्हणलं ह्यावेळेस मला म्हणत होते बाळू आंबे खा, रस खाली रस खाली.
नाही नाही अजिबात.
मग मला कळालं आयला आंबे स्वस्त झाले म्हणून सरपंच बोली देत.
तुला आता नाही ते आंबे अजून स्वस्त झालेले नाहीत. पाऊस पडू दे एकदा. पाऊस पडल्यावर जेव्हा आंब्यात आळ्या होत्या कुणी घेणार नाही, अशा वेळेस सरपंच आमरसाचं आमंत्रण देतात. आपण तर गावात जात नाही. एकदा त्या आमरसात आळ्या अच्छा वळवा मला म्हणजे कुरडई आहे कुरडई, अहो त्या आळे होत्या.
वा, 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 वा. कुरडई.
त्यांना म्हणलं परत तुमच्या इथं आम्ही कधीच आमरस खायला येणार नाही.
400 रुपये किलोचे आंबे 40 रुपये किलो झाले का मग आणतील.
मग आणते ते.
चेअरमन लय आमरस खाऊ वाटलाय, काहीतरी जुगाड करा राव.
तुमची इच्छाच आहे सगळ्यांची आमरस खायचा, घातला खाऊ.
नक्की.
आणि नुसता आमरसच नाही,
मग
मग
त्या आमरसाबरोबर मसाला पुरी, चपाती, आमटी, भात,
हो.
हो कुठं आहे माझ्या पापड.
कुरडया, भजे, पापड सुद्धा. आणि ते सुद्धा आमरस असा त्या दूध केशर थंडगार आमरस. आणि किती कप्या.
लई तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तर.
आपलं काय सरपंचावानी चेंगाट काम नाही.
हा.
आपण चेअरमन आहेत, विकास सोसायटीचे चेअरमन आहेत, त्यामुळं अनलिमिटेड.
हा
वा वा वा.
मस्त.
चेअरमन बरोबर थांबलं तर आपला बी विकास होईल.
हा
बघा मग, अरे आम्ही चेअरमन उगाच सोडत नाही काय, चेअरमन आमचे लय खास आहे.
कधी जायचं मग?
आता लगेच निघायचं.
मग मी घरी जातो आणि कपडे बदलून येतो.
हा कपडे बदलून ये. हे अशा कपड्यात नाही, नेहमी ते ड्रेस जरा वेगळा घालायचा.
हा घालून येतो, जाऊ मग.
हा आणि जेवू नको घरी.
नाही मी जेवतो, <laughs> आमरस खायचो नाही. आधी माहित असतं 3 दिवस जेवलो नसतो.
आणि तुझं वाटी प्यायचं रेकॉर्ड आम्हाला माहिती आहे.
50 50 कंप्लीट.
<laughs> बरं चला आपण बी निघू.
चला चला चला.
हो चोरमन, अरे इकडं कुठं आणलं?
हा अरे गंठन, आपण आता आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर तालुका आणि गाव आगडगाव येथे काल भैरवनाथांचे एक प्रसिद्ध आणि जागरूक देवस्थान आहे.
हा हा
अशा देवस्थानाच्या इथं येऊन आपण देवाचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. बघितलं का किती निसर्गरम्य ठिकाणी देवांचं इथं वास्तव्य आहे आणि इतकं छान आणि सुंदर मंदिर आहे हे. सर्व मंदिर असं दगडी शिळांमध्ये तुझ्या पुरुषभर उंचीच्या म्हणजे एवढ्या उंचीच्या शिळा आहेत आणि त्या शिळामध्ये काळ भैरवनाथ मंदिर आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे. तर ह्या देवस्थानाविषयी अशी आख्यायिका आहे की सुरुवातीला ह्या तीन दऱ्यामध्ये आगडमल, देवमल आणि रतडमल हे तीन राक्षस होते आणि हे राक्षस सुरुवातीला जनावराला त्रास द्यायचे, नंतर हळूहळू ते माणसालाही त्रास द्यायला लागले.
बर.
मग ह्या माणसांनी जाऊन काळ भैरवनाथांकडे साकडं घातलं की ह्या राक्षसांपासून आम्हाला मुक्ती द्या. मग राक्षसांचं आणि काळ भैरवनाथांचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये काळ भैरवनाथांनी या राक्षसांना हरवलं आणि त्यांचा वध करणार. तर ते म्हणले आम्हाला काहीतरी आता उपवर द्या, म्हणजे त्यांची चुकलं त्यांनी कबूल केलं. मग काळ भैरवनाथ म्हटले की चैत्र पौर्णिमेनंतर येणारा जो रविवार असतो त्यावेळेस काळ भैरवनाथाची यात्रा असती, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची म्हणजे राक्षसांची यात्रा इथे भरल असा त्यांना उपवर दिला. आणि त्या राक्षसांचा वध केल्यानंतर तुम्ही मंदिरात प्रवेश करतानाच दगडी असे त्या राक्षसांचे चेहरे किंवा ते मुंडके करून तिथं लावलेले आहेत, म्हणजे त्यांचा वध करून तिथं ते तीन राक्षस तिथं लावलेले आहेत, अशी इथली आख्यायिका आहे.
ते येताना आपल्याला ते गाव लागलं आगडगाव, रतडगाव आणि देवगाव.
आणि देवगाव, हो तेच तीन, ह्या तीन राक्षसांवरून ते गावं आहेत. आता रोज इथं भाविक येतात भक्तिभावाने, पण रविवारी इथे खास गर्दी असते आणि रविवारी इथे एक प्रसादाचा कार्यक्रम असतो. म्हणजे जेवढे भाविक येतील त्यांना आमटी, भाकरी, शिरा, ठेसा, कांदा, लिंबू यथेच्छ जेवण, म्हणजे खूप असं भरपूर जेवण.
लिंबू.
आणि हा
येथेच चला आपण येथेच बसून खाऊन घेऊ.
खाऊच ना, खूप जेवण तिथं मिळतं. तर तुम्हाला काय आता येत त्याच्या आत जरा मी तुम्हाला काय आमरस, मसाला पुरी, भात, आमटी हे जेवू घालतो.
उमरस.
तुम्ही चला तर खरं माझ्यासोबत.
लय आमरसाचा लय
चला मला आहे ना कुरड्या.
चला चला चला.
वास येऊन राहिलाय.
कुरडया, पापड, भजी सुद्धा खाऊ घालतो, चला तुम्ही.
हा चला चला.
मग
लय दाबून जेवण झालं भाऊ चोरमन.
हा.
मी 48 वाट्या रस पेलो.
48 असते होय.
हा, तो बादली घेऊन यायचा आणि मी बघितलं परत रिटर्न निघून जायचं, यायलाच तो.
लय रस वाढलाय तू.
विषय.
पण भाऊ भाऊ चेअरमन म्हणले मी खाऊ घालतो, हे करतो, आणि इथं आपलं देवस्थानला आणलं आणि देवस्थानच्या अन्नदानात आपला जीव घातला यांनी.
हा.
हे बघ कामल्या, मी काय म्हणलो होतो तुम्हाला, आज आमरस पुरी वगैरे खाऊ घालतो.
हा.
खाऊ घालतो म्हणलो, पदर खाऊ घालतो असं नाही. कसं का व्हायना तुम्हाला कुठं का व्हायना आणून आमरसाचं जेवण खाऊ घातलं का नाही, याच्यातच तुम्ही तृप्त व्हायला पाहिजे राव.
चला, त्यांच्यामुळं काय ना आपल्याला आमरस ते भेटलं ना.
हा.
यालाच म्हणते दुसऱ्याची कढी धाव धाव वाडी.
<laughs>
मी काय म्हणतो, मी पुढच्या रविवारी आलो तर मला आमरस पुरी भेटन?
नाही, आज देवस्थाननी आमरसपुरीचं जेवण ठेवलं होतं.
बर.
पुढच्या रविवारी पुन्हा ते आमटी भाकरीचं जेवण ठेवणार आहेत नेहमीप्रमाणे. त्यामुळे पुढच्या वेळेस तुला आमरस नाही मिळणार.
अच्छा, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आज गुढीपाडव्यापासून झाली म्हणून आज त्यांनी आमरस ठेवला.
हो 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 हो.
हा.
त्यांना सांगितलं मी कुठे पाडव्याला नव्हतं आलो भाऊ, मला देता का आज आमरस? देते का पुढच्या रविवारी?
नाही रे, अरे आज
डबल वाटी तुला आमटी वाटी देईन.
हा. <laughs> मग तू आहे ना 48 आमरस पेला तर आता 50 आमटीच्या प्यायच्या.
किती नाम काय तिकट आवडत होता.
पण काय म्हणा, जेवण लय पोषक.
हा, जेवणाचा विषय.
अय, अरे तुम्ही जेवले नाही का?
जेवलो ना, 48 वाट्या रस पेलोय.
48 वाट्या?
हा.
ह्याला गांठ्या तो एक आवरच असतो बाबा काही काही.
सरपंच, तुम्ही इकडं कस काय?
हा. इकडं कस काय म्हणजे? अरे आज देवस्थानला पंगत कोणाची होती?
<clears throat> बडीशेप खायची कोणाला?
नाही ना, कुल्फी खाऊ घाला ना.
बरं बरं, उद्या सगळ्यांना कुल्फी खाऊ घालतो.
होय, काय भानगडे, चेअरमन काहून उठून गेले?
ते आम्हाला म्हणले तुम्हाला जीव घालतो, इथं आणलं नाही, देवस्थानचं जेवण खाऊ घातलं.
असं आहे होय.
हा.
अरे काय आलं, आमचा आहे ना शौर्याचा वाढदिवस होता आणि मग म्हणून काय केलं आम्ही इथं पंक्तीसाठी पावती पाडली होती. तर जवळपास 4-5 महिने नंबर लागला आमचा, 4-5 महिने नंबर लागला. मग आज त्यांचा फोन आला होता का तुमची पंगत आहे या. तसं जेवढे भेटते तेवढ्यांना सांगितलं होतं, पण नेमकं तुम्हीच कसं काय राहिले काय माहिती सांगायचं. पण बरं झालं जेवले ना तुम्ही.
अरे इथं आहे ना आज जवळपास 45 लोकांचं अन्नदान होतं. म्हणजे काय होतं, ज्यांना ज्यांना इथं अन्नदान करायचंय ना, मग त्यांनी इथं येऊन पावत्या फाडायच्या किंवा ऑनलाईन जरी पेमेंट केलं ना, मग त्यांचा नंबर आला का ते बोलवतेत. जवळपास असे 40 ते 45 लोक असतात. आज 45 लोकांमध्ये आमची बी एक जोडी बसवली होती त्यांनी पूजेला आणि आमचं पण अन्नदान होतं आज. बघा ना किती मोठा, म्हणजे पाडव्याच्या दिवशी आपल्याला आम्हाला आज चान्स मिळाला. आणि ज्यांना पण कोणाला इथं अन्नदान करायचंय ना, तर ते सुद्धा असे तुम्हाला पावत्या फाडल्या का तुमचे सुद्धा नंबर लागते इथं, आहे का नाही? कोणी नवसपूर्तीसाठी करतं, कोणाचे वाढदिवस असतात. पण जेवण चांगलं झालं ना?
एकदम एकदम भारी.
जेवण भारी झालं.
लय रस पेलो आम्ही.
असं ना?
भारी एकदम.
मग चला आता गावाकडं.
चला.
हा? चला.
उरलेले रस घेता पार्सल.
अरे घंट्या चल राव, जुलाब होते ना तुला.
चल लवकर.